दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचाराला सुरुवात होऊ शकते. बहुप्रतीक्षित मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये होण्याची अपेक्षा आहे. मंत्री आशिष शेलार आणि मुंबई भाजप अध्यक्ष आणि आमदार अमित साटम यांनी सर्व 227 वॉर्डचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर बसवण्याच्या उद्दिष्टासह शेलार आणि साटम पक्षाला अनुकूल वॉर्ड आणि जिंकू शकणाऱ्या उमेदवारांचा ग्राउंड रिपोर्ट तयार करत आहेत. सूत्रांचा दावा आहे की आढावा बैठकांमध्ये अनेक वॉर्डमधील कार्यकर्त्यांनी शेलार आणि साटम यांच्याकडे स्पष्टपणे मागणी केली आहे की त्यांनी त्यांच्या शक्तिशाली सहकाऱ्यांसाठी त्यांचे वॉर्ड सोडू नयेत. मंत्री आशिष शेलार यांना मुंबई भाजप अध्यक्षपदावरून काढून टाकण्यात आले असले तरी गृहमंत्री अमित शहा हे मुंबईत आपला प्रभाव वापरू इच्छितात. म्हणूनच गृहमंत्री शहा यांच्या सूचनेनुसार अध्यक्षपदावरून पायउतार झाल्यानंतर शेलार धन्यवाद मोहिमेच्या बहाण्याने अमित साटम यांच्यासह सर्व 227 वॉर्डचे ग्राउंड रिपोर्ट गोळा करत आहेत. बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई भाजप कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यांच्या नेत्यांना स्पष्ट संदेश दिलाय. कार्यकर्त्यांनी उघडपणे सांगितलंय की वॉर्ड क्रमांक 6 सह कोणत्याही वॉर्डमध्ये जिथे भाजपची मजबूत पकड आहे ते कोणत्याही परिस्थितीत युती भागीदार शिंदे गट यांच्या हाती सोडले जाणार नाही. ही आक्रमक तयारी मुंबईच्या निवडणूक लढाईत भाजपची दबाव यंत्रणा म्हणून पाहिली जाते.